ग्रामपंचायतींमध्ये भ्रष्टाचाराने अक्षरशः थैमान घातलंय. बोगस बिलांचा कहर झालाय. वरिष्ठ अधिकारी या भ्रष्टाचारामध्ये सामील असल्याने गावच्या गावं आता लुटली जात आहेत. ज्या गावामध्ये काही मर्द लोक आहेत, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारी निर्भीड लोक आहेत, त्या गावांमधला भ्रष्टाचार आता उघडकीस यायला सुरुवात झाली. मात्र ज्या गावामध्ये विकाऊ लोक आहेत, कोणीही भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणारी नाही आहेत, अशी गावं आता विकासापासून कायमची वंचित राहतात की काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण प्रत्येक योजना ही ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि BDO हे तिघेही संगनमताने लुटतात आणि त्यांना जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालतात. आता जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समिती सदस्य यांना आपण ज्यांना निवडून दिलंय तेच या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत का, असा प्रश्न पडतोय. खरं तर त्यांना या भ्रष्टाचारामधलं काहीही कळत नाही. ते स्वतःच ठेकेदार झालेत. त्यांचं पूर्णतः लक्ष हे पैसे हडपण्यावर आहे. त्यामुळं ते कुठल्याही गावाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत आणि त्याच्यामुळं ही गावच्या गावं लुटमार व्हायला सुरुवात झालेली आहे. नुकताच माहीम ग्रामपंचायतीचा एक भ्रष्टाचार बाहेर आला. म्हणजे मोठ्या प्रमाणावर तिथे भ्रष्टाचार झालाय. म्हणजे पालघर जिल्ह्यातील माहीम ग्रामपंचायत तिचा भ्रष्टाचार बाहेर आल्यानंतर तो मोठ्या प्रमाणावर गाजला. नेहमीप्रमाणे जिल्हा परिषद कुठल्याही प्रकारची कारवाई करणार नाही, फक्त सांगितलं जाईल चौकशी करू, तपासू, मात्र पुढे काहीही होणार नाही. कारण वरिष्ठ अधिकारी जे आहेत तेच हे भ्रष्टाचार होण्याची वाट बघतायत. तक्रार कधी येते आणि आम्ही कधी मांडवली करतो या हिशोबात ते बसलेले असतात. म्हणजे जिल्हा परिषदेचे काही पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी हे अक्षरशः दुकान मांडून बसलेत, म्हणजे रेट लावून बसलेत आणि त्याच्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायतीकडून हप्ते घेतले जातात, टक्केवारी ठरवून घेतली जाते आणि त्याच्यामुळं ग्रामसेवकांनी अक्षरशः हैदोस घातलाय. तर सगळेच ग्रामसेवक वाईट आहेत का, भ्रष्टाचारी आहेत का? तर अजिबात नाही. मात्र 90% ग्रामसेवक हे लुटमार करताना दिसत आहेत, गावं लुटताना दिसत आहेत आणि विशेष म्हणजे ग्रामस्थ त्या संदर्भात चकार शब्द उच्चारत नाहीत. वाडा तालुक्यातील एका सुज्ञ नागरिकाने, म्हणजे गोराड ग्रामपंचायतीच्या हद्दीतील एका नागरिकाने आम्हाला व्हॉट्सअपवर काही भ्रष्टाचाराची उदाहरणं पाठवली. आम्ही तात्काळ ती आमच्या फेसबुक पेजवर जाहीर केली आणि त्याच्यानंतर तक्रारी व्हायला सुरुवात झाली. तिथे एक श्रीराम मंगेश भगत नावाचे एक सुज्ञ नागरिक आहेत, मी त्यांचं खास करून अभिनंदन करतो की या आदिवासी माणसाने गावामध्ये होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी स्वतः आवाज उठवला, पंगा घेतला. म्हणजे खरं तर कुणीही वाईटपणा घ्यायला तयार नसतो. मात्र श्रीराम मंगेश भगत यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली आणि ती माहिती दिल्यानंतर त्या कागदपत्रांमध्ये जर आपण बघितलं तर अक्षरशः बोगस बिलं कशी काढली जातात, ग्रामपंचायतीचा खर्च कसा दाखवला जातो, याचं हे उत्तम उदाहरण आहे. इथे एक ग्रामसेविका आहे, त्या ग्रामसेविकेने केलेले हे प्रकार आहेत आणि तिच्या विरुद्ध आता भूपेंद्र जाधव आणि विशाल गरेल या ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रार केलेली आहे. पत्रकारांनी तात्काळ या बातम्या उचलल्या, वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाल्या. अजूनपर्यंत यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्या ग्रामसेविकेवर कारवाई होईल का हा मोठा प्रश्न आहे. प्रत्यक्षात ही ग्रामपंचायत कशी लुटली गेली आहे, म्हणजे अक्षरशः गोराड, म्हणजे केलठण ग्रामपंचायत आहे ती, पण एका गोराड गावामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. ते रस्ते कसे केले ते बघा, म्हणजे एका एका रस्त्याची चार चार वेळा बिलं काढलेली आहेत आणि जी कामं लोकसहभागातून झालेत, लोकवर्गणीतून झालेत, काही खासगी संस्थांनी केलेत, त्याचीही बिलं ठेकेदारांना या ग्रामसेविकेने दिलेली आहेत. पहिला रस्ता आहे मेन रोड ते कारेलापाडा रस्ता तयार करणे 26,500 रुपये काढले. त्याच्यानंतर करेलापाडा, म्हणजे एकदा कारेलापाडा एकदा करेलापाडा रस्ता तयार करणे 99,828 रुपये. मेन रोड कारेलापाडा ते अंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, म्हणजे एकदा रस्ता तयार करणे एकदा कॉन्क्रिटीकरण करणे, त्याचे 26,000 आहेत. अंगणवाडी मातेरापाडा ते दिनेश मातेरा रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, मेन रोड गोराट ते समीर दबाने घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, जशी वेगवेगळ्या नावाने या ग्रामसेविकेने अनेक रस्त्यांची बिलं काढलेली आहेत. जिल्हा परिषद शाळा गोराट डिजिटल करणे 60,500 रुपये, करेलापाडा रस्ता तयार करणे पुन्हा एकदा 23,600 रुपये, जिल्हा परिषद शाळा दोदडेपाडा दुरुस्ती 1,34,108 रुपये, गोराड नळ पाणी योजना 2,64,705 रुपये, मातेरापाडा बोरिंग मारणे 56,600 रुपये. आणि ही कामं जी आहे, मी त्यांनी जी बिलं दाखवली त्याच्यापैकी कुठल्याही प्रकारचं काम हे झालेलं नाही असं या तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये रितसर तक्रार ही ग्रामपंचायत सदस्यांनी केलेली आहे आणि तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. म्हणजे वाडा तालुक्याच्या मध्ये किंवा पालघर जिल्ह्यामधली जर परिस्थिती आपण बघितली तर बरेचसे असे ग्रामसेवक आहेत की त्यांच्यावर कोणीही कारवाई करायला धजत नाही, कारण त्याच्यामध्ये बीडीओ हे या भ्रष्टाचारामध्ये सहभागी असतात, विस्तार अधिकाऱ्यांचा सहभाग असतो आणि तक्रार झाली की डायरेक्ट जिल्हा परिषदचे सीओही तिथे दुकान मांडून बसलेत, तेही पैसे घेतात आणि त्याच्यामुळं कुठल्याही ग्रामसेवकाला धाक राहिलेला नाही, जरब राहिलेली नाही. आणि म्हणून आता जी लोक या संदर्भात आवाज उठवत आहेत, जे ग्रामस्थ पुढे येत आहेत, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे खरं तर कोणीही या सगळ्या भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला तयार नाही. आपण ग्रामपंचायतचे सदस्य निवडून देतोय, आपण पंचायत समिती सदस्य निवडून देतोय, आपण जिल्हा परिषद सदस्य निवडून देतोय, मात्र या कुणाचंही या गावांकडे लक्ष नसतं. त्यांचं लक्ष या बोगस बिलांकडे असतं. तुम्ही बोगस बिलं काढा, त्याची टक्केवारी आम्हाला द्या आणि तुम्ही गाव लुटा. फक्त तो गाव लुटताना त्याच्यामध्ये आमचाही सहभाग असावा असं धरून ठरवून हे निवडून गेलेली लोक ही गप्प बसतात आणि म्हणून सामान्य नागरिकांना आवाज उठवावा लागतो. तसाच आवाज गोराड परिसरामधील आदिवासी ग्रामपंचायत सदस्यांनी उठवलेला आहे आणि गोराड ग्रामपंचायत म्हणजे केलठण ग्रामपंचायत आहे, त्या केलठण ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार हा उघडकीस आलेला आहे. पण सगळ्यांना आव्हान आहे, म्हणजे प्रत्येक गावामध्ये करोडो रुपयांचा निधी आलेला आहे, मात्र आपण प्रत्येक वेळेस काय करतो की पंगा नको, वाईटपणा नको आणि म्हणून आपण आवाज उठवत नाही. खरं तर प्रत्येकाने गावामध्ये काय कामं झालीत ही ग्रामसभेत विचारली पाहिजेत, माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली पाहिजे आणि माहितीच्या अधिकारामध्ये जर माहिती तुम्हाला दिली नाही तर ग्रामपंचायत सदस्यांना माहिती मिळते, पंचायत समिती सदस्यांना माहिती मिळते, जिल्हा परिषद सदस्यांना माहिती मिळते, त्यांच्याकडून तुम्ही ती माहिती घेऊ शकता आणि ती कामं झालीत की नाही हे तपासू शकता. जर असं केलं तरच या भ्रष्टाचाराला पायबंद बसू शकतो. नाहीतर बाहेरचे अधिकारी येतात, बाहेरचे कर्मचारी येतात आणि आपली गावं लुटून निघून जातात आणि आपण मात्र शंडासारखे गप्प बसतो. मी गोराड ग्रामपंचायतीमधील सदस्यांचं आणि ज्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली त्यांचं मी खास करून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आदर्श इतर ग्रामपंचायत हद्दीतील लोकांनीही घ्यावा अशी नम्र विनंती करतो.